नमस्कार, माझे नाव प्रांजली अर्जुन कदम. महाविद्यालयाचे नाव बाराशिव हनुमान कनिष्ठ महाविद्यालय, बाराशिव. ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्याच्या समस्येमध्ये दूषित पाणी आणि अपुऱ्या पायाभूत सुविधांचा समावेश होतो. पाण्याची टंचाई, अनेकदा तर मुलांना आणि महिलांना पाण्यासाठी लांबचा प्रवास देखील करावा लागतो. त्यामुळे आरोग्य आणि शिक्षणावर मोठा गंभीर परिणामसुद्धा देखील होतो, गंभीर परिणाम होतो आणि जीवनमानावरसुद्धा देखील परिणाम होतो. मुख्य समस्या आहे पाण्याची कमतरता. त्यामध्ये पाण्याची टंचाई देखील आढळून येते. पाण्याची टंचाई देखील आढळून येते. तर अनेकदा तर ग्रामीण भागामधील पिण्याच्या पाण्यासाठी पुरेसा साठा नाही आहे. त्यामुळे विशेषतः कोरड्या हवामानामध्ये ही समस्या तर गंभीर होत जाते. त्यानंतर येतो दूरचा प्रवास. पाणी मिळवण्यासाठी महिलांना आणि मुलांना देखील दूरचा प्रवास करावा लागतो. आणि त्यानंतर दूषित पाणी, अर्सोनियम आणि शिसे आणि जीवाणूसारख्या हानिकारक घटकामुळे पाणी दूषित होते. शेतीतील रासायनिक प्रभाव, औद्योगिक प्रदूषण आणि सांडपाणी प्रक्रिया, नैसर्गिक आपत्ती ही पाणी प्रदूषण होण्याची प्रमुख कारणे आहेत. त्यामध्ये पायाभूत सुविधांचा अभाव, प्रगत तंत्रज्ञानाचा अभाव. शहराच्या भागांच्या तुलनेने ग्रामीण भागात आधुनिक जलशुद्धीकरण तंत्रज्ञानाचा अभाव आहे. घराघरात नळांची सोय नाही. अनेक ग्रामीण घरामध्ये अजूनही घरामध्ये नळांची सोय नाही अशी झाटका ऑर्गनायझेशन नमूद करते. पाण्याची व्यवस्थापनाची कमतरता, सांडपाणी प्रक्रिया केली जात नाही, ज्यामुळे पाणी आणखी दूषित होते आणि आरोग्यावर परिणाम होतो. जलजन्य आजार होतात. त्यामुळे कॅलरा, अतिसार अशा जलजन्य आजार देखील होतात. त्यावर उपाययोजना काय करायच्या, तर पाणी व्यवस्थापन करायचं. पावसाचे पाणी साठवणे आणि भूजल पातळी वाढवण्यासाठी जलसंवर्धनाचा उपायांची अंमलबजावणी करणे, पाण्याची बचत करणे, घराघरामध्ये नळांची पोहोचवणी करणे, पाण्याची गुणवत्ता वाढवणे. घरातील पाणी शुद्ध शुद्ध असावे, कारण त्यामुळे जलजन्य आजार देखील होत नाहीत आणि घरामध्ये शहराप्रमाणे ग्रामीण भागातही शुद्ध पाणी पोहोचले पाहिजे. जागृती आणि प्रशिक्षण. गावातील ग्रामीण भागातील पाणी बचतीबद्दल सगळ्यांना प्रोत्साहन देणे आणि प्रोत्साहन देणे, त्यांना जागृत करणे. ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्याच्या समस्या सोडवण्यासाठी पावसाचे पाणी साठवणे म्हणजेच भूजल पुनर्भरण आणि उपलब्ध स्रोतांचे बळकटीकरण करणे यासोबतच पाण्याची गुणवत्ता सुधारणे, जुन्या जुन्या पाईपलाईन दुरुस्त करणे, जुने जुने जे तलाव आहेत ते दुरुस्त करणे, चांगले फिल्टर, निर्जंतुकीकरण उपयोगी वापरणे, अशा विविध सुविधा देखील केल्या पाहिजेत. आणि उपायांची सविस्तर माहिती म्हणजे पावसाचे पाण्याची साठवण, छतावरचे जे पाणी पडणारे पावसाचे पाणी आहे, पातळी वाढवता येते. हे पाणी भूजल पातळी वाढवण्यासाठी मदत देखील होते.
किंवा भूजल पुनर्भरण. भूजल पुनर्भरण तंत्रज्ञानाचा वापर करून भूजल पातळी वाढवता येते. यासाठी पारंपरिक पाणी साठवण टाक्या, तलावांची दुरुस्ती करणे, म्हणजे पाण्याची गुणवत्ता सुधारणे. जलप्रक्रिया, पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता सुधारण्यासाठी फिल्टर, सौर निर्जंतुकीकरण किंवा फ्लोरोक्लटन्स यासारख्या पद्धती वापरल्या जाऊ शकतात. नैसर्गिक पद्धत, नैसर्गिक साहित्याचा वापर करून पर्यावरणाला काही आपल्यापासून हानी होणार नाही याचा वापर करून आपल्याला साहित्याचा वापर करून पाणी शुद्ध करता येते. नंतर पायाभूत सुविधांचा अनेक ठिकाणी तर जुन्या पाईपलाईन दुरुस्त करणे, जुन्या तलावांची दुरुस्ती करणे आणि मेन म्हणजे नागरिकांना प्रोत्साहन देणे की तुम्ही करू शकता, तुमच्या गावाला तुम्ही सुधरू शकता. धन्यवाद.